मित्र हो, चला पाहूया पन्हाळा किल्ल्याचा इतिहास. पन्हाळा किल्ला कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे आणि या किल्ल्याची उंची चार हजार चाळीस फूट इतकी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर पन्हाळा गडाचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी उपयोगी ठरेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या किल्ल्याच्या सभोवताली सात फूट उंचीच्या भिंती आहेत. त्या पूर्वीच्या काळी शत्रूपासून किल्ल्यावरील लोकांचे रक्षण करण्यासाठी बांधल्या होत्या. पावनखिंडीची लढाई आणि पन्हाळगड हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून नऊशे सत्याहत्तर पॉईंट दोन मीटर उंचीवर आहे. तसेच या किल्ल्याला अनेक भुयारी मार्ग आहेत, ज्याला आपण गुप्त मार्ग म्हणतो. या किल्ल्याचा इतिहास हा खूप जुना आहे, म्हणजेच बाराशे वर्षापूर्वीचा आहे. अकराशे अठ्ठ्याहत्तर ते बाराशे नऊमध्ये राजा भोज नरसिंह यांनी या किल्ल्याची बांधणी केली. तसेच या किल्ल्याचे पहिले नाव पनगनालय असे होते. सोळाशे एकोणसाठमध्ये विजापूरच्या अफजल खानच्या मृत्यूनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरहून पन्हाळा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. सोळाशे छप्पन ते सोळाशे बहात्तर या कालावधीमध्ये किल्ला आपल्या ताब्यात घेण्यासाठी विजापूरच्या दुसऱ्या आदिलशहाने सिद्दी जोहरसोबत आपले सैन्य पाठवले. सिद्दी जोहरने एक मार्च सोळाशे साठमध्ये पन्हाळा किल्ल्याला वेढा घातला. हा वेढा त्याने सलग चार महिने घातला होता. सिद्दी जोहर काही केल्या मागं हटण्यास तयार नव्हता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी असे ठरवले की या गडावरून विशाळगडावरून जाणे सुरक्षित ठरेल आणि त्यांनी काही सैनिक जमवले. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद देखील होते. छत्रपती शिवाजी महाराज एक रात्री मुसळधार पाऊस पडत असताना ते पन्हाळगडावरून सुटले. त्यावेळेस शिवा काशीद हे थोडेफार शिवाजी महाराजांसारखे दिसत असल्यामुळे त्यांनी शिवाजी महाराजांचे सोंग घेतले आणि सिद्दी जोहरला त्यामध्ये गुंतवून ठेवले आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यावरून जाण्यासाठी वेळ मिळाला. पण सिद्दी जोहरला हा शिवाजी महाराज नाही तर त्याचे सोंग घेतलेला शिवा काशीद आहे हे समजताच त्याने शिवाजी महाराजांचा पाठलाग करण्याचे ठरवले. पण तिकडे शिवा काशीदला आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली होती. सिद्दी जोहर शिवाजी महाराजांचा पाठलाग करत असताना त्याला पावनखिंडीजवळ लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे यांनी त्याला तेथे रोखले. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज सुरक्षितपणे विशाळगडावर पोचले. तो दिवस होता तेरा जुलै सोळाशे साठ. इकडे पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे सिद्दी जोहरशी लढत असताना तेथेच धारातीर्थ झाले आणि हा किल्ला विजापूरच्या आदिलशहाच्या ताब्यात गेला. पण सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तरमध्ये शिवरायांचा शिलेदार कोंडाजी फर्जंद यांनी फक्त साठ मावळ्याच्या सोबतीने पन्हाळा किल्ला परत छत्रपती शिवाजी महाराजांना मिळवून दिला आणि हा किल्ला पुन्हा स्वराज्यामध्ये आणला गेला. सतराशे ब्याऐंशी ते अठराशे सत्तावीसपर्यंत ब्रिटिशांच्या काळात आणि ताराराणीच्या काळामध्ये मराठा राज्याची राजधानी होता. पन्हाळा किल्ल्याला आत्ता संभाजी मंदिर, राजदिंडी, सज्जाकोट इमारत, अंबरखाना, तीन दरवाजे, सोमेश्वर मंदिर हे बघण्यासारखी महत्त्वाची ठिकाणे आहेत. पन्हाळा या किल्ल्यावर राजा भोज, शिलाहार वंश, यादव, बहामनी आणि छत्रपती शिवाजी महाराज, देवगिरीचे यादव तसेच विजापूर सैन्याचा आदिलशाह वंश यासारख्या अनेक वंशांनी या किल्ल्यावर राज्य केले. या गडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वीस हजार मावळे आणि पंधरा हजार घोडे तैनात असत. सह्याद्रीच्या डोंगर रांगावर असणारा हा पन्हाळगड दख्खन पठारावरील सर्वात मोठा गड आहे. पन्हाळा हा एकमेव किल्ला आहे जो सुव्यवस्थित आहे. या गडावर आपल्याला सज्जाकोठी, अंबरखाना, संभाजी मंदिर, तीन दरवाजा, सोमेश्वर मंदिर, सोमाळे तलाव, गांधार बावडी, पाराशर गुहा, राजदिंडी, धर्मकोठी, रेडे महाल, महाराणी ताराबाई यांचा वाडा यासारख्या इमारती पाहायला मिळतात. मित्रांनो, हा होता पन्हाळगडाचा महत्त्वपूर्ण इतिहास.